अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आपण सर्व लक्ष्मी भक्त आहोत, आपल्याला सर्वांना लक्ष्मी हवी. लक्ष्मी का हवी म्हणजे लक्ष्मी मातेची आराधना करायला आपल्याला खूप आवडतं. माता लक्ष्मी कोणाला आवडत नाही, कारण आपल्या सर्वांना पैसा अडका सगळ्यांना आवडतं, धन धान्य दागिने हे सगळ्या गोष्टी आपल्याला खूप आवडतात. का आवडतात? कारण ह्याने घरात भरभराट होते. फक्त पैशाने भरभराट होते का? तर नाही. ते का काय होतं ना, जेव्हा माता लक्ष्मीची कृपा राहते तेव्हा सर्व व्यवस्थित चाललेलं राहतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, कधीच कुठल्याच प्रकाराने धनधान्याची कमतरता होत नाही, पैसा कधी कमी पडत नाही. ज्याला जसा जॉब हवा, ज्याला जशी नोकरी हवी, ज्याला जशी इच्छा हवी, जसा वर हवा, जसा वधू हवं हवी, म्हणजे मनासारख्या सगळ्या गोष्टी मनासारख्या मिळत असतात. त्यामुळे ज्या जे कोणी जे कोणी लक्ष्मी भक्त आहे, ज्यांना कोणाला लक्ष्मीची सेवा करायला आवडते, त्यांनी हा शुक्रवारचा उपाय हा उद्याचा नक्कीच करा. आणि जे कोणी वैभव लक्ष्मीचे व्रत, मार्गशीर्ष महिन्यातले महालक्ष्मीचे व्रत जे कोणी करतं, त्याचबरोबर वरलक्ष्मी व्रत, ज्येष्ठ गौरी व्रत जे कोणी करतं, त्यांना हे सगळ्या महालक्ष्मीच्या सेवा ह्या माहितीच असतील. आणि जरी माहिती नसेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे, कारण खूप साधा सोपा आणि अगदी असा सोपा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये काय सेवा करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या शुक्रवार, नवरात्रातला शुक्रवार आहे उद्या, आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला एक सा साधी खूप साधी सोपी सेवा करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला घरात जर का कुठल्याही प्रकारात तुम्हाला धनधान्याची कमतरता वाटत असेल, असं वाटत असेल की लक्ष्मीची कृपा होत नाहीये, घरात पैसा पुरत नाहीये, अडचणी येत आहेत किंवा काहीतरी गोष्ट मनासारखी घडत नाहीये, मुलं ऐकत नाहीये, काही असू दे, काय असतं ना, जोपर्यंत माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरात राहत नाही ना तोपर्यंत गोष्टी नीट घडत नाही. कारण आजकाल अगदी मिनटा मिनिटाला पैशाची गरज आपल्याला पडते. पण त्याचसाठी जेव्हा आपण आपल्या घरातल्या लक्ष्मीची जेव्हा आपण रिस्पेक्ट करतो तेव्हाच लक्ष्मी माता प्रसन्न होते, हे सुद्धा लक्षात घ्या. तुम्ही कितीही काम करा, कितीही कष्ट करा, पण तुमच्या घरातल्या लक्ष्मीची तुम्ही रिस्पेक्ट केली नाही, तिचा मान सन्मान केला नाही, तर कधीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. नवदुर्गेचा हा सण आहे, नवरात्राचा हा सण आहे, यामध्ये स्त्री शक्तीला आपण तिचा मान करतो आणि त्याचबरोबर या नवरात्रीचा सण आपण साजरा करतो. तर उद्या शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळ संध्याकाळ दुपार कधीही करू शकता, अगदी रात्री सुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाहीये. पण शक्यतो जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा तुम्हाला निवांत असाल, जेव्हा तुम्हाला मनापासून इच्छा करायची असेल, म्हणजे जेव्हा तुम्ही तुमची नवरात्राची सेवा करताय तेव्हा तेव्हा तुम्हाला करायची असेल तरी तुम्ही करू शकता. काय करायचं, तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. मी चांदीची वाटी घेतलेली आहे. शक्यतो देवाच्या गोष्टी करायच्या वेळेस जेव्हा आपण कुठलीही सेवा करतो तेव्हा चांदीची वाटी, पितळाची वाटी, तांब्याची, म्हणजे चा चांदी, तांबा, पितळ ह्या गोष्टी वापराव्या. स्टील वगैरे, प्लास्टिक वगैरे वापरू नये. तर माझ्याकडे एक चांदीची वाटी आहे, तर मी ही चांदीची वाटी घेतलेली आहे. ह्या चांदीच्या वाटीमध्ये तुम्ही कोणतीही स्टीलची स्टीलची नाही, प्लास्टिकची पण नाही, तांब्याची असेल, पितळाची असेल, प्लेट असेल, ती पण चालेल, ती तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. तर आता मी तुम्हाला दोन लवंगांचे प्रकार दाखवते. बघा, लवंगांचे प्रकार जे आहे मला तुम्हाला दाखवायचे आहे, ज्यामध्ये एक अशी लवंग असते, बघा एक अशी लवंग असते, ज्यामध्ये तिच्या पुढे फूल असतं. बघा तुम्हाला दिसत असेल, ज्यामध्ये पुढे तिला फूल असतं. आणि काही काही लवंग असतात त्यामध्ये पुढे फूल नसतं, ते तुटलेलं असतं. तर ज्या आपल्याला उपाय करतो आपण, कोणत्याही प्रकारचे जे आपण उपाय करतो त्यासाठी ह्या लवंगा ज्या आहेत त्या खंडित लवंगा असतात, त्या चालत नाही. तुम्हाला ह्या फुलांच्याच लवंगा घ्यायच्या आहे, फुलांच्याच लवंगा घ्यायच्या. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला माझं मला अजून एक गोष्ट दाखवायची आहे. फुलांच्या लवंगा जरी घेतल्या तरी बघा आता हे ही सुद्धा फुलाचीच लवंग आहे, पण ह्याच याची खालची दांडी तुटलेली आहे. बघू शकता याची खालची दांडी तुटली, म्हणजे कुठल्याही प्रकारे ते खंडित नसावी. याच्या ह्याच्या चार दांड्या असतात, ह्या पण तुटलेल्या नसाव्या. चार दा चार ज्या काड्या आहेत त्यावर फूल आहे, खाली व्यवस्थित पूर्ण आहे, पण ही बघू शकता ही खालून खंडित झालेली आहे, खालून तुटलेली आहे. तुम्हाला जर का जवळनं दिसत असेल तर ही खालून तुटली आहे, म्हणजे ह्याचा खालून तुट हे झालं. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला अशा सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. सोळा, एक, आता मी काय करते बघा, एक, दोन आणि ह्यामध्ये तीन, चार, अशा पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. ह्या मी सोळा लवंगा इथे घेतलेल्या आहे. तर ह्या सोळा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. ह्या सोळा लवंगा लवंगा आपण घेतल्या की आपल्याला देवी लक्ष्मी समोर, आपल्या घटासमोर, आपल्या कळसासमोर, घट असेल, कळस असेल, जे काही तुम्ही मांडलेलं आहे, जे काही असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यासमोर हे ठेवायचं आहे. आणि ते झाल्यानंतर, हे झाल्या हे ठेवल्यानंतर तुमच्या ज्या काही नॉर्मल सेवा आहेत, ज्या काही तुम्ही सप्तशती पाठ करताय, जे काही करताय ते तुम्हाला ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघू शकता तुम्ही महालक्ष्मी अष्टकम. माझ्याकडे ना हे कागद एक, माझ्याकडे हा कागद आहे, हा कागद जो आहे तो माझ्या मार्गशीर्ष महिन्याची जी माझी पोथी आहे त्याचा कागद राहिलेला आहे. तर तो मी सांभाळून ठेवलेला आहे. बघा ह्या इथला तो कागद आहे ॲक्च्युली. तर मार्गशीर्ष महिन्यातली जी पोथी आहे त्याचा तो कागद आहे आणि ह्याच्या मागे महालक्ष्मी अष्टकम दिलं. तर हे निघालंय, तर मला ह्याला पूर्णपणे ते बाइंडिंग करून घ्यायचं आहे. तर पण हे खूप जुनं पुस्तक आहे, माझं मार्गशीर्ष महिन्यातलं पुस्तक आहे हे, त्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे. तर रोज जी मी सेवा करते त्या सेवेमध्ये माझं महालक्ष्मी अष्टकम हे रोज म्हणणं असतं आणि रोज ऐकणं सुद्धा असतं. ह्याच्या मागे सुद्धा तुम्ही बघू शकता, इथे सॉरी इथे सुद्धा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे आणि इथे महालक्ष्मीची आरती दिली आहे. आता करायचं काय आहे तुम्हाला, तर ह्यांनी सांगते, जे महालक्ष्मी अष्टकम आहे हे महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकम कोणतं, किती आणि कसं म्हणायचं, तर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम कसं म्हणायचं हे सांगते. तुमच्या एका हातात एक लवंग घ्यायची, अशी एक लवंग घ्यायची, ह्या लवंगा काढून ठेवायच्या सगळ्या एका दुसऱ्या प्लेटमध्ये लवंग घ्यायची आणि तुम्हाला हे लवंग घेऊन डोळे बंद करायचे, महालक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यामध्ये हे इंद्र उवाच म्हणजे इंद्रांनी हे इंद्रदेवतांनी महालक्ष्मी अष्टकम हे म्हणजे जे आपण म्हणतो ना की बनवलेलं आहे किंवा त्यांनी ते रचलेलं आहे म्हणू शकतो आपण, रचलेलं आहे. तर तुम्हाला जे आठ हे अष्टक आहे, आठ अष्टक, नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते पासून शेवटपर्यंत जी लाईन आहे, श्वेता श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगत्स्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते, फलश्रुती सुद्धा आहे त्याच्यामध्ये. फलश्रुती आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे फलश्रुती नाहीये, तर तुम्ही फलश्रुती घेऊ शकता. तर फलश्रुती तुम्हाला कधी म्हणायची आहे? फलश्रुती तुम्हाला शेवटच्या सोळाव्या सोळाव्या सोळावी लवंग घेऊन झाल्यावर शेवटच्या ह्याला फलश्रुती म्हणायची आहे. पहिल्या पंधरा लवंगांना म्हणजे एक महालक्ष्मी अष्टकम म्हणलं, एक अष्टकम झालं, ह्याच्यात तो लव लवंग टाकायचा आहे, झालं. दुसरं झालं, ह्याच्यात तो लवंग टाक, असं पंधरा झाल्यावर सोळावी जेव्हा तुम्ही म्हणणार तेव्हा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती तुम्हाला यूट्यूब व्हिडिओमध्ये आहे, तिथे पण मिळून जाईल. महालक्ष्मी अष्टक स्तोत्रम य पठे भक्तिमात्रम सर्वसिद्धी वापनोती राज्यम परापनोती सर्वदा एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम द्विकालय पठे नित्यम धनधान्य समवितः त्रिकालय पठे नित्यम महाशत्रू विनाशनम महालक्ष्मी भर्वे नित्यम प्रसन्ना वरदा शुभा. हे फलश्रुती आहे, तुम्ही इथे बघू शकता. फलश्रुती आहे. ही फलश्रुती जी आहे तुम्हाला ही फलश्रुती सोळाव्या लवंगाच्या वेळेस म्हणायची आहे. आणि सोळाव्या लवंगाच्या वेळेस म्हणली की तुम्हाला हे लवंग ह्याच्यात टाकायची आहेत, व्यवस्थित पूर्ण लवंग ह्याच्यात ठेवून तुम्हाला देवीकडे ठेवून द्यायची आहे पूर्ण त्या दिवशी शुक्रवार रात्रभर. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे आणि तिजोरीत ठेवल्यानंतर ह्या ज्या लवंगा आहे ह्या लवंगा तुम्हाला कुठल्याही प्रकारे कुठेही वाया जाऊन द्यायच्या नाही. आता वाया जाऊन देणं म्हणजे मी तुम्हाला दोन दोन त्याच्या हे सांगते. वाया जाऊन द्यायच्या नाही म्हणजे आता बऱ्याचशा वेळेस आपण जेव्हा देवीला लवंग वेलची वाहतो तेव्हा त्या लवंग वेलची आपण चहा वगैरेमध्ये वापरू शकतो, पण ह्या वेलची तुम्हाला चहामध्ये वगैरे वापरायच्या नाही, कारण ह्या सिद्ध झालेल्या लवंगा आहेत. या सिद्ध झालेल्या लवंगा असल्यामुळे तुम्हाला ह्या कुठेही तुम्हाला खाण्यात वापरायच्या नाही आहेत. त्याचबरोबर जाळायच्या सुद्धा नाही आहे. त्यामध्ये सिद्ध मंत्र आहे. तुम्हाला सांगते, लक्ष्मी मातेचा महालक्ष्मी अष्टक जो आहे तो इतका सिद्ध मंत्र आहे की त्या त्याच्यासमोर दुसरं कुठलंच महालक्ष्मीचं मंत्र त्यासमोर काहीच नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला ह्याच्याबरोबर ह्या सोळा लवंगाबरोबर तुम्हाला जर का जमलं तर माझा आवडता मंत्र जो मी म्हणत असते, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, लक्ष्मी गायत्री मंत्र. आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र, कमलात्मक मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता जर का तुम्हाला येत असेल, म्हणता येत असेल. पण अष्टकचा मंत्र अष्टक केलं तरी भरपूर आहे, पण जेवढी जास्ती आपण सिद्ध सेवा करू तेवढं जास्ती हा प्रभावी होतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्यातल्या ज्या दोन दोन लवंगा आहेत ह्या तुमच्या दोन तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे, कायमस्वरूपी तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे. कुठेही कचऱ्यात, कुठेही साफसफाई करताना अशा ठेवायच्या आहे की साफसफाई जरी केली तरी तुम्हाला ते लवंगा तिथेच सापडतील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या दोन तुमच्या पर्समध्ये, दोन तुमच्या नवऱ्याच्या पर्समध्ये, तुमच्या घरातले जे जे कोणी जण असतील त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये एक एक दिली तरी चालेल. मुलांच्या स्कूलच्या बॅगमध्ये सुद्धा एका कोपऱ्यात कुठेतरी जिथे सेफ राहील त्यांच्या कंपसमध्ये सुद्धा तुम्हाला हे लक्ष्मी द्यायची आहे, कारण हे सिद्ध मंत्र आहे. ते झाल्यावर तुम्हाला परत राहिलेले जे काही ज्या काही वेल जे काही लवंगा असतील त्या लवंगा तुम्हाला उरलेल्या तुमच्या तिजोरीतच ठेवायच्या आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही पुढच्या वेळेस जेव्हा कधी तुम्ही पुढच्या वेळेस यांना सिद्ध करणार असाल त्यावेळेस तुम्हाला परत त्या लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या सिद्ध करायच्या. तर तुम्ही म्हणाल की सिद्ध परत कधी करायच्या, दर शुक्रवारी करायच्या का? तर काही गरज नाही आहे, दर शुक्रवारी काही गरज नाही करायची. तुम्ही हे पौर्णिमेला करू शकता किंवा तुम्ही हे आता येणार आहे लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनाला सुद्धा करू शकता. कोजागिरी पौर्णिमा आहे, कोजागिरी पौर्णिमेला परत करू शकता. पण आता कोजागिरी पौर्णिमा तर पाच सहा दिवसांतच आहे, त्यामुळे आता नाही केलं तरी चालेल. पण डायरेक्ट तुम्ही लक्ष्मीपूजनाला सुद्धा हे सिद्ध केलं तरीही चालेल. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस त्या दिवशी गडबड असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही सिद्ध करू शकता. त्यानंतर दर पौर्णिमेला किंवा तुमच्या शुक्र तुम्ही जर का दोन ते तीन म्हणजे दोन दोन शुक्रवार सोडून किंवा दर पंधरा दिवसांनी तुम्ही सिद्ध केलं तर चालेल. हे तुमच्यावर आहे की तुम्ही हे कधी सिद्ध करताय. दर शुक्रवारी केलं अतिउत्तम, म्हणजे तुम्हाला सोळा वेळा अष्टकम महालक्ष्मी अष्टकम म्हणावं लागेल, तेवढा तुम्हाला वेळ काढावा लागेल, त्यामुळे तुम्ही हे करू शकता. हे तुम्ही दर महिन्याला दर महिन्याला कोणताही शुक्रवार तुम्ही घेऊन पहिला शुक्रवार, शेवटचा शुक्रवार, महिन्याचा शुक्रवार धरून तुम्ही हे सिद्ध करू शकता आणि सिद्ध केल्यावर परत तुम्हाला ते वापरण्यात घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल उरलेलं काय करायचं आहे, तर उरलेलं जे आहे समजा एखाद्याच्या पाकिटातलं खराब झालं, तुटलं, खंडित झालं तर ते काय करायचं आहे, ते तुम्हाला कुठल्याही झाडात, कुंडीत, तुळशीच्या कुंड तुळशीची कुंड असेल कुंडी असेल तिथे तुम्ही त्यामध्ये जरी ठेवला तरीही चालेल किंवा दुसऱ्या कोणत्या झाडांमध्ये ठेवलं तरीही चालेल. शक्यतो तुळशीत ठेवा, अतिउत्तम. पण हे तुम्हाला वापरायचे नाही, कारण आपण चहामध्ये वापरणार तर ते गाळणीत जाणार, ते कचऱ्यात जाणार, म्हणजे खतात जाणार. परत आपण जाळणार, कापूर जाळणार, तांदूळ ह्याच्यात जाणार, ते जाळलं जातं, ते निर्माल्यामध्ये परत ते कुठेतरी कचऱ्यातच जातं. त्यापेक्षा मातीत टाका, तुळशीच्या मातीत टाका, त्याचा अतिउत्तम तुम्हाला असा प्रभावी असे रिझल्ट्स मिळतील. स्वतः तुम्ही जाणवाल. तुम्हाला सांगते काही नाही पण विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र आणि अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम या तीन गोष्टी इतक्या प्रभावी आहेत ना की महालक्ष्मी इतकी म्हणजे इतकी भोळी, इतकी छान आहे. मला खरंच मला मी स्वतः महालक्ष्मीची भक्त आहेस. मला फक्त ह्या मी आधी फक्त अष्टक आणि विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र म्हणायचे, पण त्याच नंतर जेव्हा मला अजून एक सेवा मिळाली होती तेव्हा मी कमलात्मक मंत्राची सुद्धा सुरुवात केली आणि त्याचबरोबर आता मी त्याच्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राची सुद्धा करते. आता सध्या चालू नाही आहे, आता नाही करत आहे, पौर्णिमा झाल्यावर करणार आहे. पण वेळोवेळी जसं जसं होईल तसं तसं मी त्या सेवा करत असते. पण तुम्हाला उद्या जी सेवा आहे ती करायची आहे. माझ्याकडे हा कागद आहे, या कागदामध्ये भरपूर लक्ष्मीचे मंत्र आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवते. ओम श्री महाल ओम श्री लक्ष्मी देवे नमः, धन यश देवी मंत्र आहे. ओम श्रीम क्लूम ओम धनद धनम देही माम हा मंत्र रोज सकाळी एकशे आठ वेळा म्हणावा, याने धनप्राप्ती होते. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा करावा, याने सुद्धा धनप्राप्ती होते. आणि सुखशांती, धनधान्य वृद्धी यासाठी आणि त्यासाठी हा इथे जे यंत्र दिलेलं आहे हे यंत्र तुमच्या देवघरात असावं. त्यासाठी ओम श्रीम नमः, श्रीम मंत्र, श्रीम मंत्र तुम्हाला माहिती असेल, श्रीम हा बीज मंत्र आहे महालक्ष्मीचा. श्रीम यंत्र जरी श्रीम मंत्र जरी तुम्ही म्हणाला तरी सुद्धा तुमच्यासाठी ते खूप प्रभावी आहे. पण आता सध्या आपल्याला फक्त लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सोळा लवंग घ्यायच्या आहेत, एक एक लवंग घेऊन आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. पंधराव्यापर्यंत फक्त महालक्ष्मी अष्टक म्हणजे आठ पर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर सोळाव्या लवंगाला तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती हे सोळाव्या वेळेस तुम्हाला म्हणायची आहे.
आवर्जून ही सेवा करा. महिन्याभरात तुमच्यात तुम्हाला बदल झालेला दिसला नाही तर मला सांगा, देवीचा काही ना काही काही ना काही निरोप तुमच्याकडे तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात कुठे ना कुठे बदल जाणवलेला नक्कीच दिसेल. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.